माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात आतापर्यंत पाच हप्ते जमा झाले आहेत. सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा महिला करत आहे. यातच आता मोठा अपडेट सध्या समोर आला आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज या ठिकाणी पडताळणी पुन्हा होऊ शकते का आणि या ठिकाणी निकषात काही बदल होतील का, हे देखील फार महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात नवीन प्रसिद्धीपत्रक आज रोजी या ठिकाणी जारी झालेलं आहे. तर हे प्रसिद्धीपत्रक आज आपण या ठिकाणी जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषदेकडून हे प्रसिद्ध पत्रक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित करण्यात आलं आहे. दोन प्रसिद्धी पत्रक आहे. मित्रांनो, या ठिकाणी दुसरं पत्रक तुम्ही पाहू शकता, सोलापूरमधून आलेलं आहे. अकरा बारा दोन हजार चोवीसचं पत्रक आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येत आहेत की कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाजमाध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित होत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत आहे. यासाठी हे प्रसिद्ध पत्रक आहे. तरी प्रसिद्ध पत्रक काय सांगतं हे देखील समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सध्याच्या परिस्थितीमधील कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणतेही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. याचाच अर्थ आहे की योजनेसंदर्भातील कोणत्याही पडताळणी असेल किंवा योजनेसंदर्भातील कोणतीही नवीन अपडेट असेल किंवा बदल असेल हा करण्यात आलेला नाही. या संदर्भातील हे महत्त्वाचं परिपत्रक दोन्हीही सोलापूर आणि पुणे या ठिकाणावरून प्रकाशित झालेलं आहे. याचा अर्थ असा आहे की सध्या कोणताही निकषात बदल नसून आणि या ठिकाणी जे काही नवीन बदल आहे किंवा योजना अपात्र या ठिकाणी ज्या महिला आहेत, पडताळणी आहेत, ही झालेली नाही आणि या संदर्भात कोणताही निर्णय आज सध्या शासनाने घेतलेला नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. अशाच महत्त्वाच्या आणि खऱ्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.